आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
गांधी चौकात सर्वपक्षीय शोकसभा, स्वर्गीय अजितदादा पवार यांना अश्रुपूरित श्रद्धांजली. दिनांक 28 रोजी बुधवारी सकाळी झालेल्या दुर्दैवी विमान दुर्घटनेत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचं निधन झाल्यानं संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला आहे. एक दमदार, दिलदार व रोखठोक भूमिका मांडणारे, कामाचा माणूस म्हणून ओळख जाणणारे नेतृत्व हरपल्याची हळहळ सर्वसामान्य जनतेपासून राजकीय क्षेत्रातील दिग्गजांपर्यंत सर्वांच्या मनात निर्माण झाली आहे. अंत्यविधीच्या वेळी अजितदादा अमर रहे, अमर रहे या जयघोषानं बारामती परिसर दणाणून गेला होता. या पार्श्वभूमीवर शिंदखेडा शहरातील गांधी चौकात राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरपंचायत लोकनियुक्त नगराध्यक्षा कलावतीताई सुकलाल माळी व गटनेते रमेश माळी यांच्या वतीनं सर्वपक्षीय श्रद्धांजली शोकसभेचं आयोजन करण्यात आले होते. शोकसभेच्या सुरुवातीला स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या प्रतिमेचं पूजन करून व पुष्पहार फुले अर्पण करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी 2 मिनिटं स्तब्धता पाळून श्रद्धांजली त्यांना वाहिली. यावेळी माजी आमदार रामकृष्ण पाटील, माजी सभापती प्राध्यापक सुरेश देसले, नगराध्यक्षा कलावती सुकलाल माळी, गटनेते राकेश माळी, नगरसेविका सुनीता अरुण देसले, रजूबाई सुभाष माळी, कमलाबाई रवींद्र पाटोळे, पुष्पा गोपाळराव सोनवणे, प्राध्यापक दीपक माळी, अर्जुन रामसिंग भिल, सुभाष माळी, अरुण देसले, राहुल सोनवणे, प्रकाश चौधरी, उमाकांत देसले, दिलीपराव पाटील, गजू भामरे, आदिवासी सेल काँग्रेस जिल्हाध्यक्ष दीपक अहिरे, काँग्रेसचे माजी विरोधी पक्षनेते सुनील बाजीराव चौधरी, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे, समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर इंद्रिस कुरेशी यांच्यासह व्यापारी असोसिएशन, शिंदखेडा तालुका व शहर पत्रकार संघ, रोटरी क्लबचे संदीप गिरासे, शिंदखेडा तालुका मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी संदीप गिरासे, पत्रकार प्राध्यापक अजय बोर्दे, सुनील चौधरी, राहुल पाटोळे, दीपक अहिरे, सुभाष माळी, अरुण देसले, डॉक्टर इंद्रिस कुरेशी, प्राध्यापक सुरेश नवले, निलेश पाटील आदींनी आपल्या मनोगतातून अजितदादांच्या कार्याची आठवण करून देत त्यांच्या कार्यशैलीचा गौरव केला. दादांच्या नेतृत्व गुणाबद्दल, प्रशासनावर आलेल्या पकडीबद्दल व सामान्य जनतेसाठी केलेल्या कार्याबद्दल भावना व्यक्त करण्यात आल्या. शेवटी सर्व उपस्थितांनी सामूहिक श्रद्धांजली अर्पण करून स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी प्रार्थना केली. या शोकसभेचं सूत्रसंचालन नगरसेवक प्राध्यापक दीपक माळी यांनी केले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
लखलखता तारा ज्याचा संपूर्ण महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातील प्रत्येक सर्वसामान्य माणसाला, प्रत्येक जाती धर्माला अभिमान वाटेल असा हा लखलखता तारा आपल्या सर्वांना एवढ्या लवकर सोडून जाईल, अचानक सोडून जाईल हे वाटलं नव्हतं. आणि आज जी आपण या ठिकाणी
जन्म आणि मृत्यू माणसाला कधीही माहीत नसतो. त्याचप्रमाणे अजितदादांचा परमा आपल्या जीवनाशी पराजित होणं हे आपल्यासाठी एक धक्कादायक अशी गोष्ट होती. 66 वर्ष जीवन जगताना सर्वसामान्य माणसापर्यंत, म्हणजे खालच्या माणसा जेव्हा सभा राहायची तरी खालच्या माणसा सर्वसमोर बसलेल्या माणसाचं सुद्धा ते ऐकून घ्यायचं आणि त्याचं दुःख हे निवारण करायचे. शेवटच्या क्षणापर्यंत आपण बघितलं, विमानातून जो गठ्ठा पडलेला होता कागदांचा, त्याच्यावरून दादाची ख्याती होती की सर्वसामान्यासाठी ते किती काम करत होते. अहोरात्र धावपळ करणारा, 24 तास विमानातून जशी ज्या ज्या ठिकाणी आपण सोशल मीडियावर आपण व्हिडिओ बघितले की विमानातून उतरताना सुद्धा आज काही त्यांना दोन पाऊल थांबून चालले नाही, अतिशय धावपळ करणारा, स्पष्ट वक्ता आणि आदरणीय शरद पवार साहेबांच्या तालमीत झालेला हा तयार असं एक नेतृत्व होतं की शरद पवार साहेबांनी आपल्याला एक दिलेलं मोठं हे नेतृत्व होतं, परंतु दुर्दैव देवाने आपल्याकडून ते हिसकवलं आणि आज एवढं मोठं नेतृत्व तयार व्हायला खूप वेळ लागेल, परंतु नियतीचा खेळ आहे, सर्वांना जन्म आणि मृत्यू हा सारखाच आहे. कर्णाला सुद्धा कवचकुंडल मिळाली होती, अश्वत्थामाला सुद्धा आपलं जे आयुष्य होतं म्हणजे आयुष्यभर जीवन जगण्याची त्यांना सुद्धा या ठिकाणी इच्छाशक्ती होती. भीष्मा पितामह यांना सुद्धा आपल्याला आयुष्यभर जगण्याची इच्छाशक्ती होती, परंतु भगवंताच्या पुढे कोणाचं चालेना असे अजितदादा आपल्यातून आज निघून गेले. तरी ते जरी आपल्यातून निघून गेले असतील, परंतु त्यांनी दाखवलेल्या मार्गावर आपण गोरगरिबांसाठी अहोरात्र झगडूया. त्याच मार्गाने आपण त्यांनी शिकवलेला धडा म्हणजे अजितदादांना आपण आयुष्यात आपण जिवंत ठेवूया, कायमस्वरूपी त्यांच्या आठवण ठेवून या सर्वसामान्यांचं आपण काम करूया. या ठिकाणी मी माझ्या शहर काँग्रेसच्या वतीने.
दुर्घटना आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं आणि केवळ महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण भारताला हा मोठा हादरा आहे. आणि या तीव्रतेतून, या धक्क्यातून सावरण्याच्या करता एक पक्ष म्हणून नाही तर एक कामाचा माणूस म्हणून ज्यांची ख्याती संपूर्ण भारतभर आहे, आपल्याला आहेच्या ठिकाणी आता होती हा शब्द यापुढे वापरावा लागणार आणि असा कार्यतत्पर असणारा आणि सर्वांना हवा हवा असा असणारा महाराष्ट्राचा दादा माणूस आपल्यातून अचानकपणे निघून गेलेत. या शोकसभेसाठी आपण विविध संस्था, संघटना यांना आवाहन केलेलं आहे. त्याच्याबद्दलचं सुतोवाच मी पुढे करणारच आहे. मी सुरुवातीला प्रातिनिधिक स्वरूपामध्ये विनंती करतो की या ठिकाणी.
दादाच्या वैयक्तिक कुठे एका जातीच्या संमेलनामध्ये दादाला पाहिलं नाही, कारण दादा सांगायचे हा महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये ते पवार साहेबांची शिकवण आहे त्यांना, त्या कुटुंबाला. महाराष्ट्र असेल, देशात असेल, जो काही जाती आणि धर्मातला लोक आहेत ते माझे कुटुंब आहे, ते माझ्या पवार कुटुंब आहे, तेच महाराष्ट्र आहे, तेच देश आहे. म्हणून अशा नेत्याला आज आपण भावपूर्ण श्रद्धांजली देताना वाईटही वाटतंय. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, युवक कार्यकर्त्यांना आमच्यासमोर अख्खा आयुष्य आहे अशा लोकांचं शिकण्यासारखं खूप काही होतं. परंतु ठीक आहे, नीतीचा खेळ आहे. ज्यावेळेस आपण या निसर्गाच्या देण असते, निसर्गाचा चक्र असतो, जो या जन्माला येतो त्याला परत जावं लागतं. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली माझ्या परिवाराकडून. त्यानंतर आपण कुठल्या कुटुंबात येतो, कुठल्या परिवारात येतो आणि त्यावेळेस पहिले आई, वडील, परिवार, कुटुंब आणि दादाचा तर असं कुटुंब, आई होती, कुटुंब होतं, परिवार होतं, का त्याला अख्ख्या देशाचा नेतृत्व करणारे सन्माननीय शरद पवार साहेब, मग ते कृषी असेल, संरक्षण असेल, महाराष्ट्राचे अनेकदा मुख्यमंत्री असतील, अशा घराण्यात अजितदादांचा जन्म म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला नेतृत्व करणारे. आणि आपण सर्वांना माहिती आहे, दादा जे बोलायचे तेच बोलायचे, जे बोलायचे तेच करायचे. त्यांच्या स्पष्ट वक्त होत असेल तर करायचं, नाही होत असेल तर स्पष्ट सांगायचं. दादाची एक खाती होती, अर्थसंकल्प आता मांडणारच होते. अनेक महाराष्ट्रासाठी योजना होत्या आणि जो पवार कुटुंबावर जो दुःख आहे तो पवार कुटुंबावरच नाही, अख्ख्या महाराष्ट्रावर. ज्या वेळेस अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेस सकाळी 8:45, 47, 48 मिनिटाला काय या देश, या महाराष्ट्राच्या लाडके मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमान अपघातमध्ये मृत्यू झाला, अनेक लोकांना अनेकदा अनेक वेळा ते खरं पटत नव्हते. अनेकांनी टीव्ही पाहिली, बातम्या पाहिल्या, त्या कुठंतरी जाऊन लोकांना खरं पटलं का अजितदादा आपल्यातून राहिले नाही. परंतु ज्या वेळेस असा माणूस आपल्यातून जातो, खरं म्हणजे दादाची जाण्याची वेळच नव्हती. राहुलनी सांगितलं का ज्यावेळेस राहुल अजितदादाला राकेश दादा सोबत भेटले आणि त्यांची जी चर्चा झाली, मला लगेच काही सेकंदामध्ये राहुल दादांनी सांगितलं का आपल्या शिंदखेडा शहरासाठी विकासासाठी दादांनी निधी दिलेला आहे. अरे वा, धन्यवाद म्हटलं. आपल्याला आपण परिवर्तन केलं त्याचे आपल्याला कुठेतरी फळ भेटणार आहे. पण मला राकेश दादाकडून अजूनही अपेक्षा आहे, राष्ट्रवादी पक्षाकडून अजून अपेक्षा आहे, कारण की माझ्या शहर आम्ही असो वेगवेगळ्या पक्षातले लोक इथं जमले असेल, परंतु आपण दादाला श्रद्धांजली देण्यासाठी आणि याच्यासाठी सर्वांची लढाई एकच होती का शिंदखेडा शहराचा विकास, शिंदखेडा शहर कसा माझ्या पुढे जाईल, शिंदखेडा शहराला कसा निधी भेटेल, आणि ते आपल्याला अजित दादा राष्ट्रवादीच्या रूपात मिळालेली आहे. मी राकेश दादांना आणि राष्ट्रवादी तात्या बसलेले आहेत, अनेक लोक बसलेले आहेत. मी त्यांना विनंती करेल, दादाच्याच सांगणं होतं लढत राहायचं, लढायचं नाही, <clears throat> लढत राहायचं. म्हणून आपण दादाला श्रद्धांजली देणारच आहोत, देतच आहोत. पण दादाने सुद्धा सांगितलंय, दादा लढत राहा. एक एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा लढाऊ कार्यकर्ता आहे. आपल्या शिंदखेडा शहराला मी राकेश दादाला विनंती करतो आणि मला मालूम आहे, आत्मविश्वास आहे का आपल्या शहराला जे परिवर्तन झालेलं आहे, विकासापासून आता कोणी थांबू शकत नाही. परंतु ती वेळ बोलण्याची नाही. आता फक्त अजित दादा अमर रहे या शब्द आपल्या तोंडात राहतील. अजित दादाने मी बोलताना अनेकदा मला सवय आहे, चांगला वक्ता असेल, मी सुरेश भासाच्या तालिमात तयार झालेला माणूस आहे, कार्यकर्ता आहे. ज्यावेळेस चांगला माणूस बोलत असतो, अभ्यासू माणूस, त्यावेळेस एकदम एक एकाग्राने त्याला ऐकत राहणं. चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळे मी दादांना ऐकत राहतो. दादाचा अभ्यास फक्त काय राजकारणावर नव्हता, समाजकारणावर नव्हता, जीवनात, कुटुंबात, परिवार सोबत घेऊन, महाराष्ट्राला सोबत घेऊन अनेक जाती आणि धर्मातल्या लोकांना मी अनेकदा आमच्या मराठा
ठसा होता, राजकारण ज्यांच्याशिवाय अपूर्ण होतं, असे आपले सर्वांचे, महाराष्ट्राचे किंबहुना देशाचे लाडके नेते अजितदादा पवार यांचं परवा एका विमान दुर्घटनेमध्ये दुःखद निधन झालं. ही बातमी आपल्या सर्वांच्या मनाला चटका लावून जाणारी अशा प्रकारची आहे आणि अनेक त्यांचं जे कर्तृत्व आहे ते कर्तृत्व आपल्या मनामध्ये कायम एक आदर्श म्हणून त्या ठिकाणी राहील. अशा दादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेला सर्व शोकाकुल बांधव, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा नामदार माननीय अजितजी पवार यांचे विमान दुर्घटनेत दुःखद निधन झाले. अजित पवार हे नाव केवळ राजकारणातील एक व्यक्तिमत्व नसून ते महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनातील एक प्रभावी पर्व आहे आणि असेल कायम. स्पष्ट वक्तेपणा, निर्णयातील ठामपणा आणि विकासाला केंद्रस्थानी ठेवणारी भूमिका यामुळे त्यांनी जनमानसात वेगळे स्थान निर्माण केले आहे. सत्तेच्या केंद्रात असो किंवा संघर्षाच्या काळात असो, सामान्य माणसाचा आवाज ऐकणारा, प्रश्नांना भिडणारा आणि परिणामकारक निर्णय घेणारा नेता म्हणून दादांची ओळख कायम राहिली आहे. शेतकरी, कष्टकरी, युवक आणि महिला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.